न भूत पृथ्वी हिंडत स्वइच्छा.
पृथ्वी हिंडत स्वइच्छा. इंद्र बळे भग चंद्र झाला काळा पाहत्या रावणा कैसे झाले. कशामुळे झालं? प्रारब्धानं झालं महाराज. काही इंद्राच्या अंगाला भग पडले प्रारब्धामुळं. चंद्र कशामुळे झाला? प्रारब्धामुळं काळा झाला. आणि राजा रावण म्हणतो माझं सुद्धा जसं प्रारब्ध असेल असं होईल, पण मला मरण नकोय. ह्या विषयावर चालू आहे महाराज. आणि ते सुख असणारे जे काही ऋषी आहेत का, ते तर लग्नच प्रारब्धाने हिंडले महाराज. जन्माताच जे आले बाहेर, पुन्हा त्यांनी अंगावर कपडे घेतले नाही, त्यांचं प्रारब्ध तसं होतं महाराज. सगळं जगभर हिंडले. काही लोक उघडेच राहतात, असून उघडे असतात, काय नाही म्हणतात, काहीच नाही, कोट्याधीश असतात पण काही नाही म्हणतात महाराज. नागवेपणा दाखवतात, बरोबर आहे. कोट्याधीश असतात, लोकोपती असतात, पण त्या सुखासारखे नागवेच दाखवतात, आमच्यामध्ये काहीच नाही म्हणतात. हे प्रारब्ध आहे महाराज प्रत्येकाचं. त्या पद्धतीनं ब्रह्मादिकाला प्रारब्ध सुटलं नाही, इंद्राला सुटलं नाही, चंद्राला सुटलं नाही, शुक ऋषीला सुद्धा सुटलं नाही महाराज. वेदांत होते महाराज, ते वेदांत ते जाणते होते सुख महाराज, पण त्यांच्या अंगावर थोडाही कपडा नव्हता, त्यांचं प्रारब्ध तसं होतं. अशा पद्धतीनं राजा रावण महादेवाला म्हणतो महाराज. राजा रावण म्हणतोय, महादेव ऐकत आहे.
प्रारब्धे हरिचंद्रे सूर्यवंशी दान दिले विश्वमित्रासी, तारामती सहित आपणासी तिन्ही डोंबासी विकिले.
तिन्ही डोंबासी विकिले. प्रारब्ध महाराज. प्रारब्धे हरिचंद्रे विश्वमित्रासी राज्य दिले स्वप्नासी. स्वप्नामध्ये राज्य दिलं महाराज. अहो आपण जागृतीमध्ये द्यायला तयार नाही, होय. जागृती अवस्थेमध्ये द्यायला नाही, स्वप्नामध्ये दिलं आणि जागृत अवस्थेमध्ये दान केलं. हे प्रारब्धामुळे महाराज. हरिश्चंद्र राजाने स्वतः डोंबा घरी इकून घेतलं, पत्नी इकली, मुलगा इकला. कशामुळे झालं महाराज? हे कर्मामुळे झालं, प्रारब्धामुळे झालं महाराज. होय, प्रारब्धामुळे झालं. प्रारब्ध कुणालाही सोडित नाही. अहो हरिश्चंद्र राजा होता, कसं त्याच्या नशिबाला आलं? अरे नशिबाला नाही, प्रारब्धामुळं आल्या गेलं. अशा प्रकारे राजा रावण म्हणू लागला, मग माझ्या जे प्रारब्धामध्ये असेल ते होईल. भगवंता तुम्ही फक्त मला मरण नाही आशीर्वाद द्या, माझ्या नशिबानं माझ्या प्रारब्धानं काय व्हायचं असेल ते हो द्या. अशा प्रकारे मागणी राजा रावण महादेवाच्या समोर मागत आहे. अशा प्रकारे
प्रारब्धे दमयंती नळा तेने भोगिली अवकळा. प्रारब्धे बळी भूपाळा नेले पाताळा वामने.
नेले पाताळा वामने.
प्रारब्धे दमयंती नळा, तेने भोगिली अवकळा. प्रारब्धे बळी भूपाळा, नेले पातळा वामनी.
अहो, प्रारब्धामुळं प्रत्येकाची गती अशी होती महाराज. दमयंती आणि नळ श्रेष्ठ आणि वरिष्ठ या सर्व पृथ्वीचा सार्वभौम राजा महाराज दमयंती आणि नळ. तर असं प्रारब्ध त्यांचं झोपलं, असं प्रारब्ध झोपलं, एका वस्त्रामध्ये दोघाला राहावं लागलं. किती? एका वस्त्रामध्ये दोघाला राहावं लागलं, वनवास भोगावा लागला. आता राजा सार्वभौम पृथ्वीचा राजा आणि त्याची पत्नी दमयंती. आता राजे म्हणल्यानंतर काय राजाचा उपभोग असतो, काय बघायचं काम नाही म्हणा, पण राजाला आणि त्या दमयंतीला एका वस्त्रामध्ये राहावं लागलं. हे प्रारब्धाचा भोग आहे महाराज. प्रत्येकाच्या प्रारब्धाचा भोग आहे आणि हे प्रारब्ध कुणाला सुटलेलं नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी राजा रावण म्हणतो, माझ्या नशिबानं काय जे व्हायचं असेल ते होऊ द्या, पण तुम्ही मला आशीर्वाद पूर्णपणे द्या.
प्रारब्धे श्री वामनासी, कुजटपणा परियसी.
हो.
प्रारब्धे निचत्व त्यासी, याची भूमीशी तीन पाऊले.
यासी भूमीशी तीन पाऊले. माणसाला प्रत्येकाच्या प्रारब्धानं भेटलं महाराज, भेटलं. होय, कोणी 3च फूट उंच असतो, कोणी 4 फूट असतो, कोणी 5 फूट असतो, कोणी 7 फूट असतो. बरोबर आहे ना? प्रत्येकाच्या प्रारब्धानं उंची सुद्धा भेटते महाराज. रंग सुद्धा काळा गोरा प्रारब्धानंच भेटतो. सुंदरपणा हा प्रारब्धानंच भेटतो. तर वामनाला त्या ठिकाणी बळीला सांगितलं, वामनाचं सांगितलं महाराज. होय, वामनाचं खुजट प्रकारचं रूप आहे महाराज, 3.5 फुटच उंच आहे महाराज वामन. कारण की प्रारब्ध देवाचा अवतार आहे महाराज, विष्णू परमात्म्याचा चौथ्या नंबरचा अवतार आहे वामनाचा. पण प्रारब्ध कसं आहे, खुजटपणा 3.5 फक्त फूट उंची महाराज त्या वामनाची, आणि 3.5 फूट उंची असताना सुद्धा 3 पावलात पृथ्वी आपण काढली. बघा, हे प्रारब्ध. खुजट माणसाच्या कुठं पावलात सगळी पृथ्वी आपत असती का? पण प्रारब्ध तसं आहे. आणि प्रारब्धे बळी घातला पाताळी. हो, बळी राजा होता महाराज, पण त्याला पाताळामध्ये जावं लागलं. कशामुळे जावं लागलं? प्रारब्धानं जावं लागलं. म्हणून राजा रावण म्हणतो, माझं जसं प्रारब्ध असेल त्या पद्धतीनं होईल, पण आशीर्वाद देण्यासाठी देवा तुम्ही हायगय करू नका.
प्रारब्धाचा थोर आघात सृष्टीकर्त्यान सोडित.
हो.
सरस्वतीशी देऊनी भ्रांत, प्राकृत तेथे कौनीकडे.
प्राकृत तेथे कोणीकडे. अरे ब्रह्मदेवा.